गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सहावा, ओवी क्रमांक 411 पासून. अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो, देवा, तुम्ही आमची दया मनात आणून हा समतेचा मार्ग सांगितला, परंतु मनाच्या चंचल स्वभावापुढे आमचा टिकाव लागत नाही. हे मन कसे आणि केवढे आहे असे पाहू म्हटले तर ते सापडत नाही. एरवी त्याला फिरण्याला त्रैलोक्यही पुरे पडत नाही. म्हणून माकडाला समाधी लागणे किंवा मोठ्या वाऱ्याला स्थिर हो म्हणताच तो थांबणे या गोष्टी कशा घडतील? जे मन बुद्धीला छळते, निश्चय मोडते आणि धैर्याचे हातावर हा हा म्हणतात तुरी देऊन निघून जाते. जे विकाराला चकविते, संतोषाला नादी लावते आणि मनुष्य एके ठिकाणी बसला तरी त्याला दशदिशा हिंडविते. ज्याला कोंडले असता ते उफाळून बाहेर येते आणि निग्रह केला तर तो उलटा त्याला मदत करतो. असे हे मन आपला स्वभाव सोडील का? म्हणून एक मन जर स्थिर राहील तर मग आम्हास साम्य अवस्था प्राप्त होईल. परंतु मनाची अशी चंचल वृत्ती असल्यामुळे ती प्राप्त होणे कठीण आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, तू जे बोललास ते खरेच तसेच आहे. या मनाचा स्वभाव खरोखरी चंचल आहे, परंतु याला वैराग्याच्या आधाराने अभ्यासाच्या रस्त्याला लावले तर काही कालाने ते स्थिर होईल. कारण या मनाच्या ठिकाणी एक चांगला गुणही आहे. ज्याला याची चटक लागेल त्याच ठिकाणी राहायला ते सोकावते. म्हणून याला कौतुकाने आत्मसुख दाखवीत राहावे. एरवी ज्याला ज्याला वैराग्य नाही व जो कधी अभ्यासही करत नाही त्याला हे मन आवरणार नाही असे आम्ही तरी कोठे मानित नाही. परंतु जो यम नियम प्राणायाम वगैरेंचा अभ्यास करत नाही, ज्याला वैराग्याची कधी आठवण होत नाही आणि जो केवळ विषयरूप जलात माशासारखी बुडी देऊन राहिला आणि अशा प्रकारे विषय लंपट झालेल्या त्याच्या मनाला युक्तीची चिमट कधीच लागली नाही, त्याचे मन निश्चल कसे होईल सांग बरे. म्हणून मनाचा निग्रह होईल असा जो उपाय आहे त्याला तू सुरुवात कर.
मग ते कसे निश्चल होत नाहीत ते पाहू. तर योग साधने म्हणून जेवढी आहेत तेवढी सर्व काही खोटी आहेत का? परंतु आपल्याला अभ्यास होत नाही असे म्हण. जर योग साधनांचे बळ अंगात असले तर मनाच्या चंचलतेची काय कथा? योग बलाने महतत्वादिक स्वाधीन होत नाहीत का? तेव्हा अर्जुन म्हणतो, देवा, आपण जे म्हणता ते खरे आहे. खरोखर योग बलापुढे मनाचे बल टिकणार नाही. तरी तो योग कसा आहे व कशा रीतीने जाणावा त्याची आजवर आम्हास वार्ताही नव्हती. म्हणून देवा, मन अनावर आहे असे आम्ही म्हणत होतो. हे पुरुषोत्तमा, तुमच्या प्रसादाने आमच्या सगळ्या जन्मात आज योगाचा परिचय आम्हास झाला.